हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज Ajitdada Pawar यांचा मोठा आदेश. अजितदादा पवारांनी दिलेल्या सूचना लाडक्या बहिणींनो, अजितदादा पवारांनी ई केवायसी बाबत मोठ्या सूचना दिलेल्या आहेत. सोबतच पंधरावा आणि सोळावा हप्ता कधी भेटणार आहे याबद्दलही अजितदादा पवारांची मोठी घोषणा केलेली आहे. सरकारमार्फत असे आदेश देण्यात आले आहेत, ज्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे त्याच बहिणींना हप्ता मिळणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, हे जे हप्ते असणार आहे ते ई केवायसीचे ते तुम्हाला नोव्हेंबर नंतर मिळणार आहे, म्हणजे दिवाळी नंतर मिळणार आहे. मग आताचा जो पंधरावा आणि सोळावा हप्ता आहे, पंधरावा आणि सोळावा जो हप्ता आहे याबद्दल अजितदादा पवारांनी एक मोठं वक्तव्य दिलेलं आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे, एकत्र दिला जाणार आहे. आणि सोबतच ई केवायसी केल्यानंतरच किंवा झाल्यानंतरच तुम्हाला दिवाळीनंतरचे हप्ते मिळणार आहे. मोठे वक्तव्य केले आहे कोणी? अजितदादा पवारांनी. लाडक्या बहिणींना तुम्ही सांगा, कारण पंधरावा आणि सोळावा हप्ता ज्या बहिणींना भेटणार आहे, ज्या बहिणींना चौदावा ऑगस्टचा हप्ता भेटलेला आहे, बरोबर, चौदावा म्हणजे ऑगस्टचा हप्ता ज्या बहिणींच्या अकाउंटला जमा झाला आहे त्या बहिणींना पंधरावा आणि सोळावा हप्ता भेटणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची पडताळणी झाली होती ई केवायसीच्या अगोदर त्या बहिणींना सुद्धा पंधरावा आणि सोळावा हप्ता भेटणार आहे. अजितदादा पवार यांचे मोठं वक्तव्य आले आहे. सोबत आपल्या आदित्य तटकरे मॅमचंही वक्तव्य आलं आहे. सोबत महाराष्ट्राच्या ज्या लाडकी बहीण योजनेचे आपण जनक म्हणतो कोण, आपले उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा तर डायरेक्ट तारीखच जाहीर केली आहे, या तारखेस जमा होणार. बघा लाडक्या बहिणींनो, पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र भेटणार आहे. दिवाळी आणि दसराच्या अनुषंगाने लाडक्या बहिणींनो तुम्हाला पंधरावा आणि सोळावा भाऊबीजीची ओवाळणी भेटणार म्हणजे भेटणार. स्वतः महाराष्ट्राच्या उपमुख्य उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे आणि आपले महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांची घोषणा आहे की ज्या बहिणींना चौदावा हप्ता भेटलेला आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला चौदावा हप्ता भेटला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमची ई केवायसी झाली का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपल्याला जो लाभ आहे तो कधीच बंद होणार नाही, लाभ तो कंटिन्यू चालून राहील. ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळाला त्यांना तीन हजार रुपये, ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही त्यांना साडेचार हजार रुपये, ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांना सहा हजार रुपये आणि ज्या बहिणींना जून पासून हप्ते मिळाले नाही त्यांना साडेसात हजार रुपये देणार असल्याचं कबुली महाराष्ट्राच्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर ही काय आहे, काय घोषणा आहे, काय नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सब-, सबूत सहित दाखवणार आहे लाडक्या बहिणींनो. जर व्हिडिओला पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला नक्की बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणीच देत नाही. तर चला लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगतोय की सप्टेंबरचा महिना, आजचा जर तुम्ही तारीख बघितली तीस तारीख, बरोबर, तीस तारीख, अजूनही जी आर आलेला नाहीये. सरळ सांगितलेलं आहे उपमुख्यमंत्री साहेबांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जी आर येणार नाही, सप्टेंबर महिन्यामध्ये जी आर येणार नाही. त्यांनी सरळ सांगितलं जर जी आर येणार आहे तर एक ते तीन या तारखांमध्ये येईल. एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर ते तीन ऑक्टोबर या इन बिटवीन तोपर्यंत तुम्हाला काय देणार आहे, जी आर देणार आहे. जर लाडक्या बहिणींनो एक दोन तीन मध्ये म्हणजे ऑक्टोबर एक दोन तीन मध्ये जर जी आर आला तर लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटला सहा ते नऊ या तारखांमध्ये किंवा सहा ते दहा या तारखांमध्ये पैसे येण्याची दाट शक्यता आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र होत्या जून पासून त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा. ज्या बहिणी जुलै पासून अपात्र होते त्यांनी आपलं नाव आणि जिल्हा सांगावा. ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळाला नाही त्यांनी सुद्धा सांगावा. आणि ज्या बहिणींची आता केवायसी झाली आहे, ज्या बहिणी अपात्र होत्या आणि पात्र होत्या, चौदा हप्ता ज्यांना भेटला त्यांनी आपलं नाव आणि आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगावा, कारण की माहित तर पडेल की कोणत्या बहिणींना भेटलेला होता आणि कोणत्या बहिणींना भेटलेला नाही आहे. हे कधी मिळणार आपल्याला? सहा ते दहा या तारखांमध्ये. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला दसरा आणि सोबतच दिवाळीचं गिफ्ट तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजेच पंधरावा व सोळावा हप्ता एकत्र वाटप दिला आहे. तुम्हाला भाऊबीजीचे एक्स्ट्रा पैसे दिले जाणार नाही, पण दोन हप्ते तुम्हाला एकत्र दिले जाणार आहे. ही खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो, आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या खुशखबरीला पोहोचवा. बघा, अजितदादा पवारांचे मोठे वक्तव्य, लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी अनिवार्य का? आपले जे अजितदादा पवार यांनी सरळ स्टेटमेंट दिलेलं आहे, काय लाडक्या बहिणींना सूचना दिलेल्या आहेत की जर तुम्हाला दिवाळीनंतर हप्ते पाहिजे असतील तर लाडक्या बहिणींनो अजितदादा पवार यांनी सरळ सांगितलं तुम्हाला ई केवायसी करावं लागेल, ई केवायसी करावं लागेल. बघा, एकोणतीसची न्यूज आहे, बरोबर, संध्याकाळी पाच वाजून नऊ मिनिटाची जी न्यूज आहे. लाडक्या बहिणींनो समजून घ्या, ज्याही बहिणी पात्र होत्या, ज्याही बहिणी अपात्र होत्या, सगळ्याच बहिणींनी सरसकट ई केवायसी करायची म्हणजे करायची. भलेही तुम्ही घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत असाल, काही हरकत नाही, ई केवायसी करून ठेवा. बघूयात पुढे काय होतं तर. त्यानंतर बघा, अजितदादा पवारांनी लाडकी बहीण योजना ई केवायसी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुती सरकारने महिलांसाठी सुरू केलेली होती. यस, या योजनेच्या माध्यमातून लाखो पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत मागील काही महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांना मिळाले आहेत. मात्र आता लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला. लाडकी बहीण योजनेचे लाभ घेण्यासाठी आता लाभार्थ्यांना ई केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. म्हणजे कंपल्सरी तुम्हाला सूचना दिलेल्या अजितदादा पवारांनी की तुम्हाला ई केवायसी करायची म्हणजे करायची, आणि करून घ्या लाडक्या बहिणींनो. ज्या बहिणींची झाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्या बहिणींची नाही झाली त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा की आमची होत नाही, काय इश्यू आहे, ते सुद्धा आपण सरकारकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ई केवायसी न केल्यास लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही, अडचण येऊ शकते. म्हणजे सरळ आदेश आहे, जर तुम्ही काय ई केवायसी केली नाही तर लाडक्या बहिणींना तुम्हाला दिवाळीनंतरचे पैसे येणार नाही. तुम्हाला हे पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळेल, पण दिवाळीनंतरचे तुम्हाला पैसे येणार नाही जर तुमची ई केवायसी योग्य झाली नाही तर. यावर आता राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पत्र-, प्रतिक्रिया देत लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी अनिवार्य केली आहे का याबाबत सांगितलेले आहे. बघा, मी आता चार पाच जिल्ह्यांमध्ये आता मी, मी स्वतः लाडक्या बहिणींना मराठवाडा जिल्ह्यामध्ये गेलो होतो पाहणी करायला. तर, अ, पाहणी करताना भयंकर पुणे, मी पाहणी करण्यासाठी नव्हतो गेलो, ॲक्च्युली मी दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, पण मी तिथे पाहून आलो की भयंकर पाऊस आलाय, भयंकर म्हणजे भयंकर, आणि त्याच्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये जी पूरस्थिती, पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि सगळं पाण्याखाली आहे. मी तिथे लाडक्या बहिणींना विचारलं असता मला समजलं की बहुतेक लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली आहे, म्हणजे मॅक्झिमम बहिणींनी केलेली आहे. कुठेतरी हा पैसा सरकारचा आणि जनतेचा आहे, त्यामुळे पैसा चुकीच्या पद्धतीने जाऊ नये, जो लाभ लाभार्थ्यांना द्यायचा होता तो लाभार्थ्याच्या खात्यात जमा व्हावा, सर्व गोष्टींचा वापर करण्यात येत आहे. आता मागे देखील आपण योजनेचे पैसे देतो, तर आता काही जण मयात असतात, म्हणजे काही जणांची डेथ झाली पण त्यांची नावे कमी केलेली नसतात, असे अनेक कारणे आहेत. यासाठी ई केवायसी सुरू केलेली आपणच नाही तर देशात सगळीकडेच ई केवायसी सुरू आहे. याबाबत नागरिकांमध्ये जागृती झालेली आहे, अजित असं अजितदादा पवारांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, जे काही लाभार्थी आहेत चुकीच्या पद्धतीने लाभ घेतात, म्हणून ते असं व्हायला नको, चुकीच्या पद्धतीने कोणी लाभ घ्यायला नको, म्हणून अशा पद्धतीची ई केवायसी केली असं अजितदादा पवारांचं म्हणणं आहे. अजित मुख्यमंत्री अजित आदित्य तटकरे यांनी काही दिवसापूर्वी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट टाकत मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचे पारदर्शकता स्वच्छता प्राधान्य देण्यात असले म्हणून सर्व लाभार्थ्यांनी ई केवायसी करा असं सांगण्यात आले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, पुन्हा तुम्हाला सांगतोय, खुश खबर देतोय, महाराष्ट्रामध्ये कुठेच दिले जाणार नाही, मीच एकटा असेल की तुम्हाला सांगत आहे, पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र देणार आहे, दिवाळीची भेट तुम्हाला एकत्र मिळणार आहे. ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळाला आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींना चौदावा हप्ता मिळालेला नाही त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला नाही त्यांना सहा हजार रुपये, ज्या बहिणींना बाराव्या हप्त्यापासून मिळाला नाही त्यांना साडेसात हजार रुपये दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. सरकारने सांगितलंय सहा ते दहा ऑक्टोबरच्या मध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणार आहे असं आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी नमूद केलेलं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, ही अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे, सर्वात मोठी न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. तीन हजार, साडेचार हजार, सहा हजार आणि साडेसात हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचवा, सपोर्ट करा, जेणेकरून एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणीपर्यंत पोहोचेल. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल, अजितदादा पवारांचं वाक्य सुद्धा हेच आहे की मिळणार म्हणजे मिळणार, मिळणार म्हणजे मिळणार. चला तर मग थांबतोय, त्यांना भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.